AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
जलसंधारणासाठी देशात गाजलेली स्पर्धा म्हणजे Satyamev Jayate वॉटर कप. या वॉटर कप स्पर्धेची यावर्षीची सुरुवात 8 एप्रिलपासून होते. राज्यभरातल्या शेकडो गावांनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय. बुलडाणा जिल्ह्यातलं पोफळी गावही पाणीदार होण्यासाठी सज्ज झालंय. पाहूया या गावची कहाणी. गेल्या अनेक वर्षांपासून दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या झळा सोसत असलेल्या बुलडाणा जिल्ह्यातल्या पोफळीमध्ये विहिरी कोरड्या ठाक पडल्यात. रोजगार नसल्यानं गावातल्या तरुणांनी कामाच्या शोधात गाव सोडलं. गावातली ही परिस्थिती पाहून गावात पाणी आल्याशिवाय समस्या सुटणार नाही असं गावातल्या काही तरुणांना वाटलं आणि त्यांनी गावाला पाणीदार करण्याचा निर्धार केला. पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेत सहभागी होण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्यासाठी गावकऱ्यांना एकत्र करत या तरुणांनी आता श्रमदानाच्या कामाला सुरुवात केली आहे. सातत्यानं दुष्काळानं होरपळलेल्या पोफळी गावातल्या गावकऱ्यांनी आता गाव पाणीदार करायचंच असा चंग बांधलाय.
ही सगळी जी आमची टीम तयार झालेली आहे साधारण 15 ते 20 जणांची, आता ही टीम आम्ही पूर्ण गावामध्ये काम करत आहोत. पाणी फाउंडेशनचं 30 गुणांचं काम जे आहे ते आपल्याला स्पर्धे 8 एप्रिलच्या पूर्वी करता येतात. तर त्या 30 गुणांच्या कामांपैकी बरीचशी कामं आमची झालेली आहेत.
पाणी फाउंडेशनमध्ये जेव्हा आम्ही सहभागी झालो तेव्हा आम्ही हा संकल्प केला की आम्ही आमच्या गावाला पाणीदार करणारच आहोत आणि हा संकल्प आम्ही पूर्णत्वास नेणार आहे.
आता प्रशिक्षण घेऊन आम्ही आल्यावर आता गावामध्ये आम्ही जागृती करण्याचं ठरवलं आहे पाण्याबद्दल की कमी आपल्या गावात जे पडणारा पाऊस आहे तोच पाऊस आपल्याच गावात जिरला पाहिजे आणि त्यामुळे आपली पाण्याची पातळी वाढली पाहिजे. यामध्ये आम्ही असा निर्धार केला आहे की सगळ्या संपूर्ण महिला मिळून आम्ही एकजुटीनं काम करून आमच्या गावाला पाणीदार करूच असा आम्ही निर्धार केलेला आहे.
गावातल्या राहुल व्यवहारे या उच्चशिक्षित तरुणानं गेल्या वर्षी अंबेजोगाईमध्ये पाणी फाउंडेशनसाठी काम केलं होतं. तेव्हाच त्यानं आपल्याही गावात काम करण्याचं निश्चित केलं. त्यातून त्यानं गावात संपर्क वाढवला. गावातलं राजकारण आणि गटातटांवर मात करत राहुलनं संपूर्ण गाव एकत्र केलंय. ग्रामसभा घेत गावकऱ्यांना श्रमदानाचं महत्त्व समजावून सांगितलं. लोकवर्गणीतून गावात तब्बल 4 लाख रुपये जमा झाले. गावातल्या काही महिला आणि पुरुषांनीही पाणी फाउंडेशनचं प्रशिक्षण घेतलंय. त्यातून आता गावात वेगवेगळी कामंही सुरू झाली आहेत.
आम्ही गावकऱ्यांना समजावून, गावकऱ्यांच्या सभा घेऊन, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या सभा घेऊन गावकऱ्यांना समजावलं, गावकऱ्यांना पाण्याचं महत्त्व समजावलं. त्याच्यामुळे गावामध्ये काय काय बदल होऊ शकतात, आणि पाणी आल्यानंतर काय काय करावं, काय नाही करावं ह्या गोष्टी समजावून सांगितल्या. फक्त पाणीच नाही तर मातीसुद्धा समृद्ध व्हावी, माती त्यासाठी आम्ही मातीचं परीक्षण केलं. त्यानंतर मातीची गुणवत्ता वाढवावी म्हणून त्याच्यासाठी आम्ही सेंद्रिय जे प्रकारचे उपचार आहेत याच्यामध्ये बायोडायनामिकचे खड्डे म्हणा किंवा बायोडायनामिकचे ढीग, त्यानंतर नाडेपचे खड्डे, नाडेपचं जे बांधकाम आहे ते आम्ही आता हातात घेतलेलं आहे.
एक घर आमचं 50 लिटर पाणी रोज जर सांडते तर 300 घराचं 15,000 लिटर पाणी हे गावातच मुरवलं जाणार आहे आणि या माध्यमातून गावाच्या आजूबाजूला विहिरींना सुद्धा फायदा होणार आहे आणि येणारं पाणी समृद्धीच्या रूपातून, हिरवळीच्या रूपातून हे आमच्या गावाला निश्चितच एक फलश्रुती राहणार आहे.
पोफळी गावातली तरुणाई सध्या गावात शोषखड्डे बनवण्याच्या कामात गुंतली आहेत. राहुल आणि त्याच्या मित्रांनी 150 पेक्षा जास्त शोषखड्डे खोदून पूर्ण केलेत. गावातल्या जमिनींचं माती परीक्षणही पूर्ण झालंय. शेततळ्यांची ऑनलाईन मंजुरी मिळण्यासाठीही एक टीम काम करतीये. गावाच्या या कामासाठी एका गावकऱ्यानं जागा दिलीये आणि तिथून हे सगळं काम चालतं.
म्हणजे आजपर्यंत आपण ह्या श्रमदानातून कधी काही केलं नाही, फक्त 45 दिवस गावाला दिली तर आपण गाव बदलू शकतो, हा विश्वास आम्ही गावकऱ्यांच्या मनामध्ये तयार केला आहे आणि नक्कीच आम्हाला या पुढच्या 8 एप्रिलपासून गावकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग मिळेल.
आणि जलसंधारण हा तो उद्देश आमच्या गावाचा आहेच आणि याच्यासोबत सुद्धा मनसंधारण हा महत्त्वाचा उपक्रम सुद्धा या माध्यमातून आमच्या गावात मोठ्या प्रमाणात राबवला जात आहे आणि तो यशस्वी होताना आपल्याला दिसत आहे.
गाव एकत्र आल्यास श्रमदानातून काय चमत्कार होऊ शकतो हे वॉटर कप स्पर्धेच्या रूपानं पूर्ण देशानं पाहिलंय. अशाच गावांचा आदर्श घेत बुलडाण्यातलं पोफळी आता पाण्यासाठी घाम गाळायला तयार झालंय. उद्या गाव शिवार सुजलाम सुफलाम झाल्यानंतर पोफळीच्या ग्रामस्थांना त्यांच्या या श्रमाचं फळ नक्की मिळेल. बुलडाण्याहून संदीप वानखडेसह Ajinkya Guthe, AM news.
AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.